नमस्कार, मी सचिन बापूराव बाबर, राहणार वडदेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. हा माझा 2048 व्हरायटीचा 6000 रोपाचा प्लॉट आहे आणि हा प्लॉट लावून 40 दिवस पूर्णतः झालेत आज. आणि तसेच माझा दुसरा एक प्लॉट आहे, शाहू व्हरायटीचा तो प्लॉट आहे. त्या प्लॉटला 5 दिवस झाले. त्या प्लॉटच्या रोपाची संख्या आहे 7500. आणि मी बालाजी लोकरे सरांना फॉलो करत असल्यामुळे हा प्लॉट फक्त 4 फवारणीमध्ये आलेला आहे आजपर्यंत. 40 दिवसात फक्त ह्या प्लॉटला 4 फवारणी केलेत. खालून लिक्विड, वॉटर सोलुबल काही दिले नाही, फक्त खालून बेसल डोस दिलेला आहे पहिल्यांदा, तेवढ्यावरती हा प्लॉट आहे. मी आत्तापर्यंत 10 वर्ष झालं टोमॅटो शेती करतो आहे. 10 वर्षात व्यवस्थितरित्या टोमॅटो शेती असल्यामुळं आता ह्याला काही अडचण आलेली नाही सेटिंगला. 40 दिवसामध्ये व्यवस्थित सेट झालेला आहे प्लॉट. आता ह्या प्लॉटची 2048ची रोपं आणि दुसरा एक माझा प्लॉट आहे शाहू व्हरायटीचा, त्याची Jadhav Nursery बेगमपूर इथून दोन्ही प्लॉटची रोपं आणलेली आहेत. मी ज्यावेळेस रोपं खरेदी करायला गेलो जाधव नर्सरीत, त्यावेळेस रोपाची क्वालिटी चांगली होती, रोपाची वाढ चांगली होती आणि रोपाला कांडी जाड होती, ग्रेनरी होती, जारवं चांगलं होतं, पांढऱ्या मुळीची संख्या भरपूर होती. रोपाची क्वालिटी चांगली असल्यामुळं मी त्यांच्यापासून दोन्ही प्लॉटची रोपं त्यांच्यापासून खरेदी केलीत. आणि सचिन जाधव नर्सरीत गेल्यानंतर कधी रोपाची बुकिंग करावी लागत नाही, तिथं कंटिन्यू रोप हजर स्टॉकमध्ये आपल्याला अवेलेबल मिळून जातं. आणि तिथला आपला जाधव नर्सरी जो कामगार स्टॉप आहे, मॅनेजमेंट सगळं व्यवस्थित करतात, व्यवस्थित म्हणजे भाषाशैली व्यवस्थित आहे. कॉल करून विचारतात, बाबा रोपं काय चालू आहे तुमची, आणि सर्व शेतकरी बांधवांना ती सहकार्य करतात. तुम्हाला जरी टोमॅटोची लागवड करायची असेल तर रोपं जाधव नर्सरीमधून घ्या, एक नंबर क्वालिटी रोपं देतात. बिगर ऑर्डर बिगर बुकिंग जाईल त्यावेळेस रोप अवेलेबल मिळते Jadhav Nursery बेगमपूर. धन्यवाद.